मला सुचलेलं 10/10/2024ला हे भजन, नका करू हो उद्याची चिंता. तर ऐका. नका करू हो उद्याची चिंता, चिंता, चिंता. नका करू हो उद्याची चिंता, चिंता, चिंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता, वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता, वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. मीपणा सोडून द्या हो आता, मीपणा सोडून द्या हो आता. नाही लागत तुमच्या हाता, नाही लागत तुमच्या हाता. अहंकार हा बरा नाही जाणता, अहंकार हा बरा नाही जाणता. नका वाढवू जीवनी तुम्ही गुंता, गुंता, गुंता. नका वाढवू जीवनी तुम्ही गुंता, गुंता, गुंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता, वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता, वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. नका करू हो उद्याची चिंता, चिंता, चिंता. नका करू हो उद्याची चिंता, चिंता, चिंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता, वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता, वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. अहंकार रावणाने केला होता, अहंकार रावणाने केला होता.
कंस असुरही अहंकारी होता, कंस असुरही अहंकारी होता. वाट लागली हो बघता बघता, वाट लागली हो बघता बघता. नका वाढवू जीवनी तुम्ही गुंता गुंता गुंता. नका वाढवू जीवनी तुम्ही गुंता गुंता गुंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. नका करू हो उद्याची चिंता चिंता चिंता. नका करू हो उद्याची चिंता चिंता चिंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. भक्त प्रल्हाद नारायण जपत होता, भक्त प्रल्हाद नारायण जपत होता. हिरण्यकश्यपू पिता हा छळत होता, हिरण्यकश्यपू पिता हा छळत होता. तन मन वाहिले प्रल्हादाने भगवंता, तन मन वाहिले प्रल्हादाने भगवंता. देवाने वाहिली भक्ताची चिंता चिंता चिंता. देवाने वाहिली भक्ताची चिंता चिंता चिंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता वंता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. भजा हो आधी भगवंता म्हणता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. नका करू हो उद्याची चिंता चिंता चिंता. नका करू हो उद्याची चिंता चिंता चिंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता म्हणता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. तुम्ही भजा हो आधी भगवंता म्हणता, तुम्ही भजा हो आधी भगवंता. हे माझं छानसं भजन ऐका, आनंद घ्या. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फक्त ऐकत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.